नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये वेग व अंतर या घटकावर विविध प्रकारे प्रश्न विचारले असतात. आज आपण तिसरा व्हिडिओ बनवतोय त्याच्यावरचा. एखादा खांब ओलांडण्यासाठी रेल्वेला लागणारा वेळ दिलेला असतो आणि त्याच्यावरून त्या गाडीची लांबी विचारली असते. आता या गाडीची लांबी म्हणजेच काय, ते मागच्या व्हिडिओवरून आपल्याला लक्षात येईल. काय आहे गाडीची लांबी म्हणजेच अंतर आहे. आणि मग अंतर काढण्याचं जे सूत्र आहे आपण बघितलेलं आहे, अंतर बरोबर बा- भागिले वेळ बरोबर वेग. आता इथं जर अंतर विचारलंय, ज्यावेळेस काय करावं लागेल आपल्याला, वेग आणि वेळ, वेग आणि वेळ यांचा गुणाकार करावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे? वेग आणि वेळ यांचा गुणाकार करावा लागणार, म्हणजे अंतर बरोबर वेग गुणुले वेळ हे सूत्र लक्षात ठेवावं लागणार आहे. याच्यावरून हे सूत्र निघते. हे सूत्र लक्षात ठेवलं की आपल्याला कुठली गोष्ट विचारली त्याच्यानुसार त्यांच्या जागा आपण गणिताच्या शिकलो त्याबद्दल बदलल्यानंतर आपण काढू शकतो. आणि दुसरं आपण शिकलो होतो काय, तासात छत्तीसशे सेकंद असतात आणि मीटर आणि किलोमीटर यांचं नातं शिकलो होतो. एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतात. आणि याच्यावरून आपण एक अपूर्णांक बघितला होता, पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच. अठरा छेद पाच कधी वेग आणि वेळ विचारला असेल तर, आणि पाच छेद अठरा कधी अंतर विचारला असेल तर. आता इथं आपल्याला गाडीची लांबी विचारले म्हणजेच अंतर विचारले, म्हणजे आपल्याला या सूत्रातलं पाच छेद अठरा हे आणि अंतर बरोबर वेग गुणिले वेळ हे सूत्र लक्षात ठेवलं. मग अंतर बरोबर वेग गुणिले वेळ हे सूत्र आहे. आणि मग या सूत्रात त्याच्या जागी आपण किमती लिहूया. वेग किती आहे? चोपन्न किलोमीटर आहे. वेळ किती आहे? अठरा सेकंद आहे. आणि ज्यावेळेस अंतर विचारलं असेल त्यावेळेस आपल्याला सांगितलंय मी पाच छेद अठरानं याला गुणायचं आहे. ज्यावेळेस तिरकस गुणाकार, इथं काहीच नाही याचा अर्थ इथं एक आहे, इथं काहीच नाही याचा अर्थ एक असतो. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकार चिन्ह असतं त्यावेळेस आपण अपूर्णांकाचा तिरकस भागाकार करतो. मग अठराला अठरा गेलं आणि मग वर चोपन्न गुणिले पाच राहिलं. चोपन्न आणि पाचचा गुणाकार केला, पाच चोक वीस, हातचे गेले दोन, पाच पाच पंचवीस आणि दोन, दोनशे सत्तर मीटर एवढी त्या गाडीची लांबी असणार आहे. आणि मग पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक तीन. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवू. कसं सोडवायचं बघा, एका तासात चोपन्न किलोमीटर जाते म्हणजेच चोपन्न हजार मीटर किती वेळात? छत्तीसशे सेकंदात. आता गाडीचं अंतर जे विचारलं आपल्याला, म्हणजे अंतर विचारलं म्हणजे गाडीला खांब ओलांडण्यासाठी लागणारा वेळ दिलाय आणि तो वेळ किती आहे? अठरा सेकंद आहे. आणि गाडीची लांबी विचारली आहे म्हणजे गाडीची लांबी म्हणजे हा खांब ओलांडण्यासाठी जेवढा अंतर कापलं तेवढी गाडीची लांबी असणार आहे. आणि मग गाडीची लांबी म्हणजेच अंतर आहे. आणि अंतर विचारल्यानंतर ह्याचा दोन्हीचा तिरकस गुणाकार करूया. तिरकस गुणाकार केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल चोपन्न हजार गुणुले अठरा भागिले छत्तीसशे. दोन शून्याला दोन शून्य गेले, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, पाडेपाठ पाहिजे बघा. बे क बे, बे दोन्ही चार, एक उरलं, एकच्या पुढे पुन्हा चार घेतलं चौदा झालं, बे साती चौदा आणि हा शून्य राहिला. अशा पद्धतीनं दोनशे सत्तर मीटर दोन्ही पद्धतीने उत्तर येते आपलं. बघा व्हिडिओ पॉज करा, सगळ्या गोष्टी लिहून घ्या, समजून घ्या. यानंतर आपण दुसरं एक उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण समजून घ्या. उदाहरण असं आहे, तासी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारे आगगाडी म्हणजेच बहात्तर हजार मीटर किती सेकंदात? छत्तीसशे सेकंदात. आणि आता बारा सेकंदात, बारा सेकंद दिले, पण विचारलंय काय? गाडीची लांबी. आणि गाडीला एखादा खांब ओलांडण्यासाठी जे अंतर असतं ते अंतर म्हणजेच गाडीची लांबी असते. इथं सांगितलेलंच आहे मी तुम्हाला पहिल्या उदाहरणामध्ये. तर किती अशा पद्धतीने हा गुणाकार केल्यानंतर आपण सेकंदात उत्तर सोडू शकतो. आणि मग बघा बहात्तर हजार गुणुले बारा भागिले छत्तीसशे, दोन शून्यला दोन शून्य पटकन गेले, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर आणि हा शून्य शिल्लक राहिला तो वीस, वीस गुणुले बारा, बारा दोन्ही चोवीस आणि पुढचा एक शून्य दोनशे चाळीस मीटर असं सेकंदात उत्तर येत आहे. ही झाली सोपी पद्धत. सूत्राने कसं काढायचं आहे आपल्याला सूत्र असं सांगतंय, मूळचं सूत्र आपण हे लक्षात ठेवलंय, अंतर भागिले वेळ बरोबर वेग किंवा अंतर भागिले वेग बरोबर वेळ. पण आपल्याला विचारलंय अंतर, त्यामुळे ह्या दोन्हीचा गुणाकार इथे लिहिलंय बघा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग अंतर आपल्याला अंतर काढायचं आहे, अंतर आपल्याला माहित नाही. अंतर म्हणजेच काय, तो खांब ओलांडण्यासाठी रेल्वेला जेवढ रेल्वे जेवढं अंतर पुढे गेले तेवढंच रेल्वेची लांबी असणार आहे. आणि मग रेल्वेची लांबी विचारले आणि म्हणून अंतर विचारले असं गृहीत धरून अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि दुसरं ह्या दोन्हीचं जे आपण ताशी वेगाचं कन्व्हर्जन करतो ते कन्व्हर्जन पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच हे आहे. ज्यावेळेस आपल्याला अंतर विचारलं असेल त्यावेळेस त्याचा आपण काय करतो, पाच छेद अठरानं गुणतो. ज्यावेळेस वेग किंवा वेळ विचारला असेल त्यावेळेस त्याचे उलट गुणतो. मग अंतर विचारलंय म्हणून वेग किती आपला बहात्तर आहे, गुणुले वेळ किती आपला बारा सेकंद आहे आणि गुणुले पाच छेद अठरा. आता याच्या खाली काहीच नाही, याच्या खाली काहीच नाही म्हणजे एक आहे. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचे चिन्ह असतं त्यावेळेस आपण तिरकस भाग जातात बघतो. तिरकस भाग जातात अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर. आता गुणाकार सोपा करण्यासाठी आधी या दोन्हीचा गुणाकार करूया. चार पंचे वीस, वीस गुणुले बारा. आता हा पण गुणाकार सोपा करूया, शून्य बाजूला ठेवूया थोड्या वेळासाठी. बारा दोन्ही चोवीस आणि नंतर ह्या बाराच्या पुढचा सॉरी दोनच्या पुढचा शून्य घेतला, दोनशे चाळीस मीटर अंतर कापलं. बारा सेकंदात त्या गाडीनं अंतर किती कापले, दोनशे चाळीस मीटर. म्हणजेच तो खांब ओलांडताना रेल्वे दोनशे चाळीस मीटर अंतर कापले आणि खांब ओलांडला म्हणजेच रेल्वेनं स्वतःची लांबी ओलांडली आहे आणि म्हणजेच रेल्वेची लांबी किती आहे, दोनशे चाळीस मीटर आहे. अशा पद्धतीने आपण ही उदाहरणं सोडवू शकतो. परत एकदा हे सूत्र आपण लक्षात ठेवायचं आहे, अंतर भागिले वेळ बरोबर वेग किंवा अंतर भागिले वेग बरोबर वेळ. पण इथे विचारलंय आपल्याला अंतर, म्हणून अंतर बरोबर वेग गुणुले वेळ. ज्यावेळेस वेग विचारला असेल त्यावेळेस हे सूत्र, ज्यावेळेस वेळ विचारला असेल त्यावेळेस हे सूत्र आणि ज्यावेळेस अंतर विचारलं असेल त्यावेळेस हे सूत्र. या सूत्रावरून आपण तीन पद्धतीने ह्या सूत्राचं रूपांतर करू शकतो. आणि अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा हे संबंध आपण समजून घ्यायचे. आणि त्यापैकी पाच छेद अठरा कधी वापरायचा आहे, पाच छेद अठरा हे अंतराला वापरायचं आहे आणि वेग आणि वेळला अठरा छेद पाच वापरायचा आहे. हे सर्व लक्षात ठेवलं तर ही उदाहरणं आपल्याला काहीच अवघड वाटणार नाही. यानंतर आपण पुढचं एक उदाहरण बघूया. तर आज आपण काय शिकलो, एखादा खांब ओलांडण्यासाठी रेल्वेला लागणारा वेळ दिला असेल तर त्या रेल्वेची लांबी काढायची. रेल्वेची लांबी याचाच अर्थ तो खांब आणि रेल्वेची लांबी यांच्यातलं अंतर आहे आणि मग ते अंतर म्हणजेच रेल्वेची लांबी असते. ते काढण्याची उदाहरण आपण पाहिली. आता यानंतर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा नवीन व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत, जर खांबाच्या ऐवजी त्या रेल्वेनं पूल किंवा बोगदा ओलांडला असेल तर ती उदाहरणं कशी सोडवायची. पूल किंवा बोगदा ओलांडला याचाच अर्थ त्या पुलाची लांबी किंवा त्या बोगद्याची लांबी अधिक रेल्वेची लांबी एवढं अंतर त्या रेल्वेनं तेवढ्या दिलेल्या वेळात कापलेलं असतं आणि मग ती उदाहरणं आपण त्या सूत्राप्रमाणे सोडवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.